मदत करता का? नवमीचे बरे
किती मोठा हार आहे, वजन आहे खूप, 1 किलोचा आहे.
वाढदिवस आणि केक माझ्या घरी असं सुचे ना, तर तिथं ह्या तीन, ह्या तीन, ह्या तीन, त्यात व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. गुढीपाडवा आहे, गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा, कारण हे गुढीपाडव्याच्या दिवशी व्हिडिओ येणार आहे. वाजलेत 11. तर आज 4 वाजेपर्यंत माझे सगळे ऑर्डर होते, ते सगळे ऑर्डर दिले आणि त्यानंतर मी पालघरला गेले. नवमीचे जणांची देवी स्थापन करतात, त्याच्या हे होते म्हणजे वस्त्र होते, ते शिवले. ते कुठेही व्हिडिओमध्ये मी शूट केलेलं नाही, ते दिले. गुढी साड्या होत्या. त्यानंतर नऊवारी आणायचे होते, तिथून नऊवारी पण बऱ्याच जणांचे द्यायचे होते. माझं दुसरं एक पर्सनल काम होतं, ते सगळं केलं. तिकडून येता येता मला 7:30 वाजले. मग उद्याची तयारी म्हणून काय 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 घेऊन आले मी. सगळ्यात तर कोथिंबीर संपली होती, कोथिंबीर घेऊन आले. आणि मेन झेंडूचे फुलं, झेंडूचे फुलंच भेटत नव्हते. कुठं ठेवले मी झेंडूचे फुलं? आणि आम्ही हार घरी करतो, कारण ते केलेले खूप छोटे छोटे असतात. साखरेचा पण हार आणलाय मी, कशात ठेवलाय? त्यावेळेस साखरेचा हार गेल्या वेळेस घरी केले होते.
माझ्या खिशात
इकडं आणा ते पिशा, तुमच्या खिशात. मी गेले होते मार्केटला, ह्यांच्या खिशात कसं बसेल? ती पिशवी आहे बघा नऊवारीची, त्याच्या साखरेचा हार आहे, द्या.
तू ठेवलं तर तुझा. अरे मी कसं काय देऊ?
अरे द्या इकडे. हे असं असतं, असं वाद घालतात, कसं कामं करायचं. त्यांना कालच बोलले होते, हा लास्ट आहे गुढीच्या साड्यांचं. असं
अरे किती मोठा हार आहे, वजन आहे खूप, 1 किलोचा आहे.
इकडं द्या. पूजेला किती लागतात तेवढंच हार आणले, बाकी मी पूजा म्हणजे गुढीसाठी हे हार घेऊन आले.
कोण पूजा?
आणि हे झेंडूचे एका ठिकाणी फुलं भेटले, फुलं नव्हतेच आज, काय माहिती यावेळेस मार्केटला का फुलं नाहीत. आणि हे वेगळे आणले.
सगळे हार घेत होते म्हणून फुलं नव्हते.
काय मग?
सगळे बनवलेले हार ते विकत घेत होते.
ओके, एका पिशवीत करून ठेवते मी, म्हणजे हार करायला सकाळ सकाळी बरं पडेल. हे ह्याच्यात ठेवू दे, फ्रीजमध्ये ठेवू दे हे झेंडूचे फुलं.
आहे.
आणि विशालचा वाढदिवस होता, सकाळी मी कॉल केलं होतं पण काय बोलणं झालं नव्हतं. तर तो इकडे तिकडे त्याचे बरेचसे हे असतात, कार्यक्रम असतात वाढदिवसाच्या दिवशी, तो भेटेल की नाही माहिती नाही. पण त्याचा 7, 7:15ला, नाही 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 7, 6:15ला त्याचा फोन आला, काकू मी ऑफिसला आहे आणि तू ये, आपण इथंच केक कट करू. भरपूर तो व्हिडिओ तो तुम्ही नंतर पहा. मग हे त्याचा वाढदिवस आणि केक माझ्या घरी असंच देते, कारण केक छान असा केक आहे. आता हे काढून ठेवते. नेमकं मी व्हिडिओ शूट काय घेते हे तुम्हाला दाखवते आता. हे उद्यासाठी फुलं आणलेत, मला थोडंसं काहीतरी वेगळं करायचं आहे, मेकअप करायचं असं ठरवलं मी गुढीच्या पूजेसाठी. बघूया, बाकी सगळं मला आवरायचं आहे. भाजी घेऊन आले, भेंडी आणि काकडी, बाकी फळं लागतात.
फळासाठी कुठले 5 फळं लागतात. आता हे होतं, नारळ आणलंय, केळी आहे. ओ आंबे फ्रीजमध्ये ठेवलेत का?
हो.
हा आंबा काढून ठेवा, उद्या रस करायचा आहे. पुरणाचा स्वयंपाक असतो, म्हणजे पुरी पण चालते, चपाती पण चालते, पण पुरणाचा स्वयंपाक असतो.
रस बनवायची आंबे नाही आहे.
अरे पण आता उद्यासाठी ते पूजेसाठी द्या, रसाचं सकाळी आणा. मग नेमकं काय झालं ते सांगते तुम्हाला. हे मध्ये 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 बोलायला लागलेत, मला एकतर सुचेना. तर ती निघाले, विशालच्या ऑफिसला गेलो. ते बाकीचं तुम्ही ते व्हिडिओमध्ये बघा. मग तिथं मला कॉल आला की आम्हाला गुढीच्या साड्या अर्जंट हव्या आहेत, उद्या सकाळी 10पर्यंत दिलं तरी चालेल. मी आज 4 नंतर इतकी निवांत होते की आता काय ऑर्डर नाही आहे. आपण सगळे पालघरचे जे काय देऊ, उमरोळीचे 1-2 ऑर्डर होते. जाता जाता मला वाटतं सरावलीला दिले आणि तिथून मी पुढे गेले. म्हणजे जाता जाता मी सगळे पार्सल देतच गेले असं झालं, कारण ज्या कोणी माझ्याकडे ऑर्डर दिली होती त्यांचे ब्लाउजं पण होते, ते आपण सगळे व्यवसाय करतात, त्यामुळे त्यांचा वेळ नाही. असं मी येता जाता देऊन देते. बाकीच्यांना मी ट्रेननी पाठवले, विरार, नालासोपारा, वसई त्यांचे, त्यांनाही सगळ्यांना भेटलं. आल्यानंतर सगळ्यांना कॉल केले. घरी येता येताच 9 वाजले मला. मी काय बोलायला लागले माझ्या मला पण सुचेना, असं व्हायला लागले का असं. तर 9 वाजता आल्यानंतर सगळ्यांच्या गुढ्या पोचले का हे मी विचारलं. सगळ्यांच्या गुढ्या सगळ्यांना भेटले, कारण नांदेड, कोल्हापूर हे सगळीकडचे होते, कुणाकुणाला आज सकाळी पण भेटले. तर आत्ता माझ्या शिलाईच्या रूमचा मी तुम्हाला काय पसारा आहे तो दाखवते, कारण ऑर्डर आली त्यानंतर ते बोलले की हेच आम्हाला कलर हवा आहे, ऑरेंज, रेड, ग्रीन असं काहीतरी सांगत होते. ऑरेंज माझ्याकडे नाहीच आहे आता, म्हणजे जे अवेलेबल आहे त्याचे मी तुम्हाला सांगते. पण ते बोलले नाही, फोटो काढून पाठवा. त्यांना फोटो काढून पाठवलं, त्यानंतर त्यांनी सिलेक्ट केले. चला माझ्या रूमकडे चला, शिलाईच्या रूमकडे. आता शिवणार आहे, होऊन जाईल अर्धा तासात. मी 11:30पर्यंत शिवून मोकळे होऊन आणि झोपून जाईल. सकाळी मला लवकर उठून मला सगळी पूजा पूजा लवकर करायचं. उद्या मी शिलाईला हात लावणार नाही असं म्हणते, माहिती नाही वेळेवर काय होईल. ह्या ज्या दिसतात ह्या सगळ्या गुढीसाठी ज्या साड्या आहेत त्या आणलेल्या होत्या. ह्यातल्या आता त्यांनी कुठले कुठले कलर चॉईस केले तेही सांगते. इथे जे बोईसरला द्यायचं त्यांनी पर्पल आणि रेड कलर केले. बाकीचे जे पालघरचे किंवा ह्याचे आहेत ते येल्लो, ग्रीन, चॉकलेटी सगळे आहेत. तर चालेल, आता ह्याच्यात मी जे लागणार नाहीत ते घडी करते आणि बाकीचे जे लागणार आहेत ते ठेवून देते. पाय अदर अदर उचलून ठेवते, ह्याच्यामध्ये अंधार येतोय, कसा दिसेल मला नाही माहिती. बॅक कॅमेरा करते, दिसते का बघते. चैत्र नवरात्रीसाठी हे असे वस्त्र होते, सगळे कलरचे शिवलेले. आता हे काढून ठेवते मी इथे आणि थोडासा हा पसारा बाजूला करते. जे जे आत्ता गुढीसाठी वस्त्राला लागणार आहेत ते जे शिवायचे ते तेवढंच वरती ठेवणार आहे, बाकीच्या घडी करते. हा ग्रीन कलर आहे, मी ह्याच्यात कॅमेऱ्यात दिसत नाही असं मला वाटायला लागलंय. थांबा, ए बाबा कुठं पण अडकू नको की, कामं करू दे की बाबा, लवकर लवकर लवकर. हे जे लागत नाही, कारण हे असं ठेवलं ना ह्याला इतकी हे चोळगा मोळगा होते, मग इस्त्री डबल मेहनत पडते अशी.
याचं घडी करायचं आहे. मदत करता का? करणार नाहीत, मदत करणार नाहीत आता कोणी करणार नाही. करतात करतात, थांबा. ओ काय म्हणते मी रे, काहीतरी बोलते बायको.
हा. काय नाही, तुमचं तुम्ही करत बसा.
आमची आम्हीच करतो हो. आता मी तुम्हाला दुपारी बोलली होती की गुढीच्या साड्या संपले शिवून.
संपले तर आता काय करायचं मग?
आता काय करायचं म्हणजे आता तुमच्या समोर ऑर्डर आली की नाही, मी खोटं बोलते का ते सांग.
उद्या सण आहे.
आ
उद्या सण आहे.
काय
उद्या सण आहे.
उद्या सण आहे, आम्ही सण पण जोरात करणार आहे. सणात असंच असतंय टेलरांचं, माहितीये का तुम्हाला? सण आहे, सण व्यवस्थितच करणार आहे. सणामध्ये काही आम्ही हे करणार नाही. हे जे जे लागणार नाहीत हे वरून शूट घेते मी, कसं येईल मला नाही माहिती. हे जे जे लागणार नाही ते घडी करते, कारण सकाळी इथंच देवघर असल्यामुळं मला सगळं तिथलं आवरावं लागेल. होतो पटकन होतं. आता तुम्हीच सांगता ना, मेहनत करायचं असतंय, मेहनतीला दुसरा कुठला पर्याय नाही. हे कोण सांगतं? कुठलेच कपडे मिक्स होऊ नये, कारण हे वेगळे ठेवलेत मी. हा कलर तर कोणी पसंत केला नाही, म्हणजे मी शिवले पण नव्हते ह्याची गुढी. एक मिनिट, हे घडी करते, कारण हे परकर पोलक्यासाठी काय शिवलं होतं त्याच्यातलं राहिले होते. राप पण टप आहे, कसंही वापरा. चला लवकर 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 लवकर, अख्खी ही रूम भरले, कारण आल्याबरोबर ओतलं मी हे सगळं. ओतलं म्हणजे ह्या बॅगेतून खाली केलं आणि ते करायला बसले. ह्यात गोंधळ काय झाला माहिती आहे का, म्हणजे जे घडी केले होते ते पण विस्कटले, तर असं झालं. म्हणजे जे लागणारे नाहीच आहेत, हा लागणार आहे, ह्याचं शिवायचं आहे. चला हा बाजूला, ग्रीन तर एक बाजूला ठेवले. हे तुकडे, हे पदराचं, हे खूप पातळ आहे, ह्याचं काय काम नाही आहे. हे धागे अडकल्यामुळे हे इतकं मला हे होतंय. हे पदर आहे, पदराचं पण कोणाकोणाचं असं हे केलेलं आहे, शिवलेलं आहे, त्याच्यामुळे हां ग्रीन पाहिजे, ग्रीन शिवायचंच आहे, तर ग्रीन एक बाजूला ठेवते. हे असं सगळं आहे आमचे हे धागे, बापरे हे धागे असे अडका लागलेत ना, मला काही सुचना, किती काढते तरी धागे आहेतच. हां, ह्या कलरच्या गुड्या सांगितल्या होत्या त्यासुद्धा शिवून पाठवले. बऱ्याच व्हिडिओमध्ये मला कलर पण दाखवणं जमलं नाही. ह्याचं पण शिवायचेच. हे अरे जे शिवायचे आहेत ते बाजूला ठेवते, पटपट पटपट शिवून घेते, एवढं हे नाही होणार. एक गुढीला 15 मिनिट लागत आहे, एकदम पण कमी नाही. बरेच जण बोलतात एका तासामध्ये तुम्ही 10-12 शिवू शकता, ते साधी सिंपल गुढी झाली. अशा गुढ्या नाही शिवू शकत. हिरवं बाजूला ठेवलं, हे बाजूला ठेवलं आहे, हे बॉर्डर आहे, ते खूप सांभाळून ठेवावं लागतं. कधी कधी एवढासा तुकडासुद्धा आपणाला कमी पडू शकतो. सगळी साडी वापरण्यात येते आणि पदर राहते, पदराचं काहीच करू शकत नाही असा प्रकार आहे. आणि पदर इतकं छोटं आहे ना, तुम्ही जॉईंट पण करू शकत नाही त्याला, म्हणजे जॉईंट करून काहीच तुम्ही शिवू शकत नाही, कारण ते एक गुढी बसत नाही, किती अर्धा मीटर पण नसतो तो कपडा, मग त्याला कुठं जोड द्यायचं आणि कुठं हे करायचं. तर हे साडीमधला बराचसा असा भाग हा वाया जातो. ह्या पिशव्या कशा कशाच्या आहेत आणि कुठं ठेवले मी माझ्या मलाच कळत नाही कधी कधी. हे झालं, हे काट आहे कुठल्या तर ह्याचं शिवायचं आहे. आणि हे ह्या येलो कलरचे, हे आज सकाळीच ऑर्डर आली होती. एक साडी संपली, ही दुसरी घेतली, ती पण संपत आली. आणि आत्ता ह्याची पण शिवायची. तुम्ही बोलतील कटिंग करायचंच आहे तर घडी काय घालता, कारण काय होतं इथं मला कटिंग करायला हा एवढाच जागा आहे, ह्या बाजूला सगळं कटिंग ह्याचे कपडे आहेत, त्या बाजूला सगळे कपडे, त्यामुळे जमणार नाही. हे घडी करून ठेवते व्यवस्थित. ओ अलाराम लावून ठेवा, मला लवकर करायचं आहे आणि गुढीचा संध्याकाळी प्रोग्राम पण आहे, जमलं तर मला तिथं पण जायचं आहे. 1 2 3 4 5 6. चला ही घडी ठेवली, हे ठेवलं. ए ग बाई तू कशाला लांब राहिलेस, हे थोडंसं राहिलंय. मग आत्ता ही जागा मिळते ना, मग कटिंग करते मी याचं. आणि तिथं अजून काहीतरी आहे असं वाटायला लागलं, थांबा बघते मी. आता अशीच सरकते, व्हिडिओमध्ये कशी येणार आहे माहिती नाही, क्रॉस करून मी व्हिडिओ घेते. हे राहिलेलं आहे, हे मोठं आहे का कपडा चेक करायचा मला एकदा. नाही, सगळे छोटे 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 छोटेच आहेत, म्हणजे काही नाही कामाचं काहीच नाही ह्याच्यामध्ये. चला तुम्ही त्यात बसा आता. तर आता इकडं आणि इकडं राहिलंय काय ग. आधी रेड कलरची गुढी शिवून घेते, त्यानंतर पर्पल कलरची गुढी शिवून घेते. एकात 2 2 3 3 जेवढे बसतील बसतील. इथे दोनच द्यायचे, बाहेर मला वाटतं 6 की 7 आहे. टोटल मला 10 शिवायचे, म्हणजे ह्यात 3, ह्यात 3, ह्यात 3, त्यात किती दोन करू नाही कशाचे, ह्याचे 2 सांगितले, ह्याचे 2 सांगितले, ह्याचे 3 आणि येलोचे 3, बरोबर आहे. हा कपडा जास्त आहे, हा कपडा जास्त आहे, हा कपडा 2 2च होणार आहे. मग पटकन शिवून घेते. सगळ्यांचे मनापासून आभार.
गुड्यांच्या साड्या सगळ्यांना पोहोचले वेळेवरती. थोडंफार कोणाकोणाला म्हणजे खेडेगावात जे होते त्यांना थोडंसं लेट झालं, पण आज सकाळपर्यंत सगळ्यांचे पोहोचले. उद्या सकाळी 10ला गुढी तरीही ऑर्डर आहे. एक लक्षात घ्या, जे तुम्ही काम करता अशी ऑर्डर आलं तर तुम्हाला ते पूर्ण करावं लागतं, कारण कस्टमर नाही बोलले तर कस्टमर तुटतात. त्यांना आपण नाही तर कोणी ना कोणी देतं. आपल्यापेक्षा पण प्रचंड मेहनत करणारे आहेत लोक. आता तुम्ही बोलते तुम्ही ज्या मदतीला आहेत त्या नाहीत का? आत्ता त्या नसतात, कारण मी 4च्या नंतर मी कामच नाही असं सांगून दिलं तर त्यांना आता मी सणाचं ह्याचा त्रास नाही देणार, मी करून घेणार. तर ह्या थंबनेलमध्ये ह्या गुढ्या दिसतील किंवा थोडंफार शिवल्यानंतर पण दाखवते. असा हा कॅमेरा करून मी शूट घेते, मी कशी यायला लागले मलाही माहिती नाही. चालेल, चला आजचा व्हिडिओ कदाचित मी इथं संपते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्याचा गुढीपाडव्याचा पण व्हिडिओ येणारच आहे आणि नंतर विशालचा पण व्हिडिओ येणारच आहे वाढदिवसाचा.